सिंधू संस्कृतीच्या शोधाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. या संस्कृतीचं शहरी नियोजन, संस्कृती, कला आणि वास्तुकला याविषयी अंतर्दृष्टी देणारा समृद्ध शैक्षणिक अनुभव आत्ताच्या पिढीला मिळावा, तसंच सिंधू संस्कृतीचं प्रत्यक्ष दर्शन नागरिकांना घडावं या दृष्टिकोनातून ठाण्यातील जोशी बेडेकर महाविद्यालयात इतिहास विषयाच्या विद्यार्थ्यांनी महाविद्यालय कॅम्पसमध्ये सिंधू संस्कृतीचं प्रदर्शन उभारले. यासाठी विद्यार्थ्यांना ज्येष्ठ कलाकार सदाशिव कुलकर्णी यांचं मार्गदर्शन लाभलं. हा सर्व प्रकल्प विद्यार्थ्यांनी अवघ्या महिनाभरात उभारलाय. 100 वर्षापूर्वी हडप्पा, मोहेंजोदडो, धोलावीरा आणि लोथल या स्थळांच्या उत्खननामध्ये जे सापडलं ते खरं तर 5000 वर्षापूर्वीचं होतं. त्या काळात कोणतंही तंत्रज्ञान उपलब्ध नसताना देखील प्रगत नगररचना आणि स्थापत्याची उत्तम उदाहरणं यात आढळून आली. घराची रचना, स्नानगृह, विटांचे फलाट, संरक्षण भिंती, तटबंदी इमारतीची रचना अशा अवशेषांचा त्यात समावेश होता. या सिंधू संस्कृतीच्याबद्दल आजच्या पिढीला माहिती मिळावी तसंच याचं दर्शन नागरिकांना व्हावं यासाठी प्राच्यविद्या अभ्यास संस्था आणि जोशी बेडेकर कला वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं हडप्पा संस्कृतीच्या शोधाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं सिंधू सरस्वती संस्कृतीवरील प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. हे प्रदर्शन 13 ते 19 जानेवारी या कालावधीत ठाणेकरांसाठी सकाळी 11 ते सायंकाळी 7 या वेळेत खुलं असणार आहे. डॉक्टर महेश बेडेकर यांच्या संकल्पनेतून हे प्रदर्शन उभारण्यात आलंय. हा प्रकल्प उभारण्यामध्ये 21 विद्यार्थ्यांचा समावेश होता. दररोज सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत हे सर्व विद्यार्थी या प्रकल्पासाठी काम करत होते. ज्या विद्यार्थ्यांनी हा प्रकल्प उभारला त्यांनी याआधी कधीच मातीत हात घातला नव्हता, त्यामुळे त्यांच्यासाठी हा एक वेगळा अनुभव होता. हा प्रकल्प साकारताना विद्यार्थ्यांकडून विविध कल्पना पुढे येऊ लागल्या. 5000 वर्षापूर्वी आपल्यापेक्षा अनेक चांगल्या गोष्टी त्या काळात केल्या जात होत्या. या गोष्टींचा शोध घेऊन त्याचा परिपूर्ण अभ्यास करून विद्यार्थ्यांनी हा प्रकल्प साकारला आहे.